नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दिपक पाटील. आज आपण माननीय सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील बावीसावी कविता. कवितेचे नाव आहे लाभो रोज वरदान. छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये रोपे आली छान छान. छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये रोपे आली छान छान. तयावरी फुलपाखरे डोल डोलती हलवी मान. इवली इवली फुले रोज रोज उमलती. इवली इवली फुले रोज रोज उमलती. सोनेरी किरणांसवे फेर सकाळी धरती. चिमण्यांचा खेळ रंगे रोपांसंगे इवल्याशा. चिमण्यांचा खेळ रंगे रोपासंगे इवल्याशा. हळूच येऊनी बसे कुठूनशा मधमाशा. नाना रंग पांघरले किती मोहक दिसती. नाना रंग पांघरले किती मोहक दिसती. कुणी ब्रशने रंगवी पहाटेला की राती. देवघर रोज नटे हसतसे आनंदाने. देवघर रोज नटे हसतसे आनंदाने. ऐकूया रोजच नवे फुलांचे मधुर गाणे. कोण देती आपुल्याला रोजच फुले ही छान. कोण देते आपुल्याला रोजच फुले ही छान. वंदन करूया त्याला लाभो रोज वरदान. वंदन करूया त्याला लाभो रोज वरदान. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू.